हाय हॅलो यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका रेसिपी व्हिडिओमध्ये. तर आजची रेसिपी आहे सोयाबीनची भाजी. तर जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांनी तर ही भाजी आठवड्यातून एकदा नक्की खावी. ह्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन कॅल्शियम असतं. तर हे सोयाबीन मी पहिलं 2 मिनटं चांगलं उकळून घेतलं, 2 मिनटं एवढं शिजवून घेतलं चांगलं आणि त्याचं ना पाणी काढून घेतलं पूर्ण. थोडंसं थंड पाणी घालून ते थोडंसं हे करून घ्यायचं, पाणी पूर्ण काढून टाकायचं, म्हणजे उग्रवास वगैरे असा सोयाबीनला येतो कधी कधी, तर त्याचा उग्रवास येत नाही, कोणाला आवडत नाही ना तो वास, तर असं पूर्ण पाणी काढून घ्यायचं त्याच्यातलं. हळद मीठ घालायला विसरायचं नाही. जेव्हा आपण शिजायला ठेवतो ना सोयाबीन, तेव्हा हळद मीठ घालायचं त्याच्यामध्ये. तर त्याच्यानंतर एक फ्राय पॅन ठेवली मी आणि त्याच्यामध्ये ना हे पूर्ण असं थोडंसं तेल टाकायचं. तो तेल जास्त टाकायचं नाही, कारण सोयाबीन तेल खूप शोषून घेतं, त्यासाठी तेल थोडंसंच टाकायचं आणि हे मस्त असं फ्राय करून घ्यायचं. 2 मिनटं लागतात फ्राय व्हायला. जास्त पण कडक करायचं नाही, कारण ते लगेच कडक होतं ना, त्याच्यामुळे बारीक गॅसवरच 2 मिनटं एवढं फक्त हे करून फ्राय करून घ्यायचं. आणि ही भाजी करायला एकदम सोपी, पटकन होते, जास्त वेळ पण नाही लागत. आणि जे नॉनव्हेज खात नाही त्या लोकांनी तर अवश्य खावं ही भाजी, आठवड्यातून एकदा तरी खायलाच पाहिजे. तर एवढंच फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर एक कढई ठेवली मी. कढईत हे हा मोठा कांदा आहे, बारीक चॉपरनी बारीक करून घेतला मी. मस्त लाल होईपर्यंत भाजायचा. आणि ह्याच्यामध्ये आपण कांद्याचा वापर करणार नाही आहेत. हा मस्त लाल होईपर्यंत चांगला भाजायचा. त्याच्यामध्ये मी अद्रक आणि लसूण टाकले, मिरची वगैरे काही टाकलेली नाही आहे. आणि अद्रक लसूण ना मी खलबत्त्यातच हे केला, बारीक केला आहे, मिक्सरला बारीक केला नाही, कारण मिक्सरला बारीक केलं की एकदम पेस्ट होऊन जाते ना. तर ह्या मिक्सरमध्येच खलबत्त्यातच बारीक करून घ्यायचा आणि कांद्यासोबतच मस्त लाल होईपर्यंत चांगला भाजायचा.
कांदा एक मोठा एवढाच घातला आहे मी त्याच्यामध्ये, कारण नंतर आपल्याला कांदा आणि खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तर हा असा लाल होईपर्यंत भाजायचा मस्त कांदा. आणि त्याच्यामध्ये मी कांदा आणि खोबऱ्याचं वाटण केलेलं होतं, काळं वाटण, आपले जास्त काळं नाही, ते वाटण टाकलं. आणि हे घरातले सगळे मसाले, गरम मसाला आणि त्याच्यामध्ये वरून ना थोडंसं तूप टाकलं मी. आपल्या डब्यातले जेवढे मसाले असतात तेवढे मसाले टाकून द्यायचे. आणि थोडासा चिकन मसाला किंवा मटन मसाला, जो पण कुठला मसाला असेल ना नॉनव्हेजचा, तो मसाला टाकून द्यायचा. माझ्याकडे आगरी मसाला असतो त्याच्यामुळे तो मसाला मी टाकला. आणि हे वरून असं हे करून घ्यायचं, टाकायचे मसाला पूर्ण हे झाल्यावर सोयाबीन टाकून घ्यायचं आणि गरम पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. आणि एक उकळी काढायची आणि कोथिंबीर वरून टाकून द्यायची. हे गरम पाणी टाकलं मी त्याच्यामध्ये, आपल्याला जसं थिक हवं आहे, ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार पाणी टाकून द्यायचं त्याच्यामध्ये. आणि हो, माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि subscribe करायला विसरू नका. आपण असेच इथून पुढे भेटत जाऊ नवनवीन रेसिपीमध्ये. आणि ज्यांनी subscribe नाही केलं त्यांनी subscribe करा आणि ज्यांनी subscribe केलं आहे त्यांचे धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा. हे मस्त असं वरून कोथिंबीर टाकून द्यायची. खायला एकदम छान लागते, करायला पण एकदम सोपी. तर नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. आवडली तर